नमस्कार. आज आपण सर्वांना जमतील असे उभे राहून, खुर्चीवर बसून आणि खाली बसून अशा तीन पद्धतीने सूर्यनमस्कार करणार आहोत. सूर्यनमस्काराला सुरुवात करूया. श्वास आत घ्या. श्वास सोडत नमस्कार आसन 1. श्वास आत घेत हस्त उत्तानासन 2. श्वास सोडत पादहस्तासन 3. श्वास आत घेत अश्वसंचालन आसन 4. श्वास सोडत पर्वतासन 5. श्वासाला बाहेरच ठेवून अष्टांग नमस्कार आसन 6. श्वास आत घेत भुजंग आसन 7. श्वास सोडत पर्वतासन 8. श्वास आत घेत अश्वसंचालन आसन 9. श्वास सोडत पादहस्तासन 10. श्वास आत घेत हस्त उत्तानासन 11. श्वास सोडत नमस्कार आसन 12. आता आपण बीज मंत्रासहित सूर्यनमस्कार करूया. ओम ह्राम मित्राय नमः 1. ओम ह्रीं रवये नमः 2. ओम ह्रूं सूर्याय नमः 3. ओम ह्रैं भानवे नमः 4. ओम ह्रौं खगाय नमः 5. ओम रहा पूष्णे नमः 6. ओम ह्रां हिरण्यगर्भाय नमः 7. ओम ह्रीं मरीचे नमः 8. ओम ह्रूं आदित्याय नमः 9. ओम ह्रैं सवित्रे नमः 10. ओम ह्रौं अर्काय नमः 11. ओम रहा भास्कराय नमः 12.